नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बुधवारी दुपारी 2 वाजता 100% 6000 रुपये जमा होणार आहेत व त्यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे नीट समजून घ्या. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यासाठी 1000 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून परत मंजूर करण्यात आला आहे. यापूर्वी 1792 कोटी रुपये इतका निधी दुसऱ्या हप्त्यासाठी मंजूर करण्यात आला होता, परंतु आता तिसऱ्या हप्त्यासाठी 2000 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. सन 2023च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन 6000 इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यात आली आणि मान्यतासुद्धा देण्यात आली. आता मित्रांनो, दुसऱ्या हप्त्यासाठी सुद्धा हा निधी एप्रिल ते जुलैसाठी असणार आहे. पहिला हप्ता एप्रिल ते जुलै या कालावधीसाठीच होता, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या साठी होता आणि आता तिसरा जो हप्ता आहे तो सांगण्यात येत आहे मार्च ते डिसेंबर या कालावधीसाठी. म्हणजेच आता येणाऱ्या 28 फेब्रुवारी 2024 बुधवार रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2 हप्ते म्हणजेच 4000 रुपये आणि PM किसान योजनेचे 2000 रुपये या पद्धतीने पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि PM kisan yojana या दोन्ही योजनेचे मिळून 6000 रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जातील. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे, यासाठी हा GR घेण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचायलाच पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.